सध्या कोपरगाव ते सावळीविहीर फाटा या रस्त्याचे काँक्रिटीकरणाचे काम सुरू आहे. गेल्या अनेक दिवसांपासून काम सुरू आहे आणि सदरचे काम सदर ठेकेदार अत्यंत संथ गतीने करत असल्यामुळे या ठिकाणी वाहतूक कोंडीची समस्या निर्माण होते आहे. आज कोपरगाव शहरातील जे पुणतांबा फाटा आहे हायवेवरील, या पुणतांबा फाट्यावर चहूबाजूने जे आहे तर वाहतुकीची कोंडी झाल्याने वाहन चालकांसह जे प्रवासी आहे त्यांना मोठ्या प्रमाणात मनस्ताप सहन करावा लागलेला आहे. हा शिर्डीला येणारे साई भक्त असतील, आज लगनसराई मोठ्या प्रमाणात आहे, लग्नाला जाणारे लोक असतील, त्याचबरोबर इतर कामासाठी बाहेर पडलेले जे नागरिक आहे, प्रवासी आहे, यांना मोठ्या प्रमाणात त्रासाला सामोरे जावं लागलेलं आहे. आपण सध्याचं चित्र जर बघितलं तर या पुणतांबा फाटा परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात वाहतुकीची कोंडी झालेली आहे. आज शुक्रवारी सकाळी दहा वाजेपासून आता हे दुपार झालेली आहे, मोठ्या प्रमाणात अजून देखील वाहतूक सुरळीत झालेली नाही आहे. कोपरगाव शहर पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी आणि कर्मचारी सकाळपासून या ठिकाणी वाहतूक सुरळीत करण्याचा प्रयत्न करत आहे आणि बऱ्यापैकी त्यांना यश देखील आलेले आहे. वाहतूक आता सुरळीत होते आहे. मात्र वाहतूक कोंडीची समस्या ही नित्याचीच बाब या ठिकाणी बनलेली आहे. रस्ता अत्यंत खराब झालेला आहे. या ठिकाणी फ्लायओव्हरच्या कामासाठी संबंधित ठेकेदाराने सर्व्हिस रोडचे काम झालेले नाही आणि अशा परिस्थितीमध्ये रस्ता खोदून ठेवलेला आहे आणि त्यामुळे या ठिकाणी वाहतूक कोंडी रोजची समस्या बनलेली आहे. आज तर जवळपास चार ते पाच तासापासून या ठिकाणी कोपरगाव शहरातील या पुणतांबा फाट्यावरील जे चहूबाजूने एक वैजापूरकडे जाणारा रस्ता, झगडे फाट्याकडे जाणारा रस्ता, शिर्डी, त्याचबरोबर कोपरगाव शहरात जाणारा रस्ता, असे चहूबाजूने जे आहे तर दुतर्फा वाहतुकीची कोंडी झाल्याचं चित्र आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे. आणि वाहतूक आता सुरळीत करण्याचं कार्य कोपरगाव शहर पोलिसांच्या वतीने सुरू करण्यात आलेलं आहे. संबंधित जे रस्त्याचे काम करणारे जी कंपनी आहे यादव कंपनी, या कंपनीने लवकरात लवकर खरं तर हे काम करणं गरजेचं आहे. मात्र अत्यंत संथ गतीने हे काम सुरू आहे. गेल्या दोन महिन्यांपूर्वी जे सर्व्हिस रोडवरील अतिक्रमण किंवा भूसंपादित केले जागा जे करण्यात आली त्या ठिकाणाचे जे दुकाने आहे, घरं आहे ते या ठिकाणी काढण्यात आलेले आहे. सर्व्हिस रोड लवकरात लवकर व्हावी अशी अपेक्षा त्या अनेक नागरिकांनी त्यावेळेस व्यक्त केली. मात्र दोन महिन्यांपेक्षा जास्त कालावधी झालेला आहे, मात्र अजून देखील हे सर्व्हिस रोड पूर्ण झालेले नाही आहे. संबंधित रस्त्याचं काम करणारे जे ठेकेदार आहे त्याला जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंतची त्याची मुदत आहे. पाच ते सात महिने आता बाकी आहे आणि सात महिन्यांमध्ये खरंच हा ठेकेदार जे आहे तर फ्लायओव्हरसह या रस्त्याचं काम पूर्ण करणार का, हा देखील महत्त्वाचा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे. आपण या ठिकाणी बघितलं जे स्थानिक नागरिक आहे ते देखील पोलिसांना सपोर्ट करताना दिसत आहे. आज चार पाच गेल्या चार पाच दिवसांपासून या ठिकाणी पाऊस पडत असल्याने या पुणतांबा फाटा परिसरामधली जी धूळ आहे ते धूळ दबलेली आहे, त्यामुळे या ठिकाणी आपल्याला धूळ दिसत नाहीये. मात्र पाऊस नसेल आणि या ठिकाणी ऊन जर पडलं तर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी धूळ उद्भवते आणि या धुळीमुळे जे परिसरातील दुकानदार आहे ते सगळं त्रस्त झालेले आहे. वेगवेगळे आजार धुळीपासूनचे जे आहे ते या दुकानदारांना उद्भवत आहे. त्याचबरोबर जे प्रवासी नागरिक आहे त्यांना देखील मोठ्या प्रमाणात मनस्ताप सहन करावं लागतंय. या रस्त्यावरती सध्या प्रचंड प्रमाणात खड्डे पडलेले आहे. या रस्त्याची समस्या जी आहे तर नित्याची रोजची दैनंदिन समस्या बनलेली आहे, परंतु याकडे कोणीही सध्या लक्ष द्यायला तयार नाही. माय न्यूजच्या माध्यमातून आम्ही गेल्या चार पाच महिन्यांपूर्वी आणि सातत्याने या रस्त्याची दुरावस्था जी आहे तर लोकप्रतिनिधी असतील किंवा प्रशासनाचे प्रमुख अधिकारी असतील त्यांच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे, परंतु या ठिकाणी प्रशासनाचे अधिकारी लक्ष द्यायला तयार नाही. लोकप्रतिनिधींनी कुठेतरी मागच्या काळामध्ये जे केंद्रीय मंत्री आहे त्यांची भेट घेऊन या रस्त्याच्या बाबतीत ही व्यथा जी आहे तर ही समस्या जी आहे तर त्या त्यांच्यापुढे मांडली होती, परंतु रस्त्याच्या कामाला काही गती मिळायला तयार नाही आहे. सध्याची आपण जर परिस्थिती पाहिली तर या ठिकाणी आता सकाळपासून जवळ चार ते पाच तासांपासून या वाहन चालकांना एकाच जागी अर्थात वाहतूक कोंडीमुळे थांबण्याची वेळ आलेली आहे. त्यामुळे या रस्त्याची जी आहे ते दुरावस्था कधी मिटणार, लवकरात लवकर फ्लायओव्हरचं काम कधी पूर्ण होणार, त्याचबरोबर जे सर्व्हिस रोड आहे त्यांचं काम कधी पूर्ण होणार, असे प्रश्न जे आहेत तर नागरिकांकडून उपस्थित केले जात आहे. ही सर्व परिस्थिती पाहता कोपरगावचे लोकप्रतिनिधी असतील किंवा संबंधित कंपनीचे ठेकेदार असतील हे या, याकडे आता कसं बघताय आणि पुढची पावलं जे आहेत तर कसे टाकताय, रस्त्याचे काम लवकरात लवकर व्हावे यासाठी काय प्रयत्न करतात हेच पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन विशाल लोंढेसह मोबिन खान, my news, Kopargaon.